पंढरपूरला जायचं आहे आपल्याला. पंढरपूरला निघालो आम्ही. पंढरपुरा नळदुर्गला चालली गाडी. एसटी मध्ये बसलो बघा आम्ही, लालपरी एसटी मध्ये. हा, एसटीनेच प्रवास करतो आम्ही. तुम्हाला वाटत असेल अनिता मावशी कारमध्ये हिंडत असेल, असं काही नाही, एसटी मध्ये हिंडते. फक्त तुमची साथ हवी मला बस. सपोर्ट करत जावा चॅनलला. पंढरपूरमध्ये पोचलो आम्ही. खूप गर्दी होती. मोबाईल वगैरे ठेवायचा होता, म्हणजे मोबाईल न्यायला परवानगी नव्हती. दर्शनाच्या आधी मोबाईल जमा करायचा असतो, त्यासाठी आम्ही रांगेमध्ये थांबलो होतो, कारण मोबाईल न्यायला परवानगीच नव्हती. तर मोबाईल जमा करणे ज्याप्रमाणे आहे नियम त्याप्रमाणे आम्ही रांगेमध्ये थांबलो होतो. आणि मग थोडा वेळ होता म्हणून तेवढ्यात व्हिडिओ काढून घ्यावा. तर मग मोबाईल आम्ही जमा केलो आणि निघालो. मग सर्व इथे सर उभारलेले आपले भक्त व्हिडिओ काढत होते. मंदिराच्या बॅक साईडला, म्हणजे नामदेव पायरी म्हणतात तिथं, नामदेव पायरीजवळ दुकानं वगैरे सगळे सजलेली होती, कारण भाविक खूप आले. नेहमीच पंढरपूरला गर्दी असते, नेहमीच भाविक जास्त येतात. कधीही बघा पंढरपूरला गर्दी असते. मग नामदेव पायरीचं आम्ही दर्शन वगैरे घेतलं. बाजूला इथं आहे एक मंदिर छोटंसं, तिथंही दर्शन घेतलं आम्ही. दोन्ही ठिकाणी दर्शन घेतलं आणि नंतर मग निघालो, कारण मोबाईल ठेवलं ना, जमा केलं, त्याच्यामुळं आम्हाला नंतर यापुढे व्हिडिओ काढताच आले नाही. खूप मोठी रांग होती, जवळजवळ घाटापर्यंत रांग होती नदीच्या. मंदिरापासून नदीचा घाट पाठीमागून खूप लांब आहे बॅक साईडनं. तर मंदिराच्या आजूबाजूला अशी दुकानं सजलेली होती. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती. मग मी पण एक विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती खरेदी केली, आईसाठी खरेदी केली. तिने पण जाते म्हणली माझे पैसे घ्या आणि मला पण मूर्ती आण येताना. ओझं होतं थोडं. दगडाच्या मूर्त्या खूप छान मिळाल्या आम्हाला.
दोन्ही पण दगडाच्या मूर्त्या घेतल्या. भाव वगैरे करून घेतला, थोडंसं कमी केलं त्यांनी. मूर्ती घेतल्यानंतर त्यांना खात्री करून घेतली ही दगडाचीच आहे का. त्यांनी सांगितलं, आता सांगितले तर खरं, पण आहे का नाही काय नाही. पण चला, विठ्ठल रुक्मिणीची खूप दिवसापासून माझ्या मनात होतं की पंढरपूरला गेल्यानंतर मी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती खरेदी करायचं आणि ते मी मूर्त्या अशा छान खरेदी केलेल्या आहेत. मूर्त्या खरेदी केल्यानंतर मग आम्ही फोटोशूट केले आणि त्याच्यानंतर नदीमध्ये आलो. म्हणजे दर्शन वगैरे झालं बरं का आमचं. तेव्हा नंतर मूर्त्याच्या पायाखाली हे भग्न झाल्या मूर्त्या यायला लागल्या होत्या, जवळच पडल्या होत्या, कारण पाणी मागं मागं सरकत गेलं, त्याच्यामुळे मूर्त्या दिसायला लागल्या. सगळ्या मूर्त्या आजूबाजूच्या पडलेल्या गोळा केल्या आणि थोडंसं लांब खोल पाण्यामध्ये विसर्जन केल्या, म्हणजे लांब असं टाकून दिल्या मी. खोल पाण्यात मी पण जाऊ शकत नव्हते तेवढं, माझ्या अंगावर साडी होती, तरी मी साडीमध्ये खूप भिजलेली होती. बाहेर आल्यानंतर काय म्हणलं, वाळेल साडी थोडंसं. मग तिथं मूर्त्या विसर्जन केल्या पुढं जाऊन खोल पाण्यात. मग थोडंसं विसर्जन वगैरे, कारण पाणी खूप आलेलं होतं म्हणे, त्याच्यामुळे लोकांनी जेवढं पाणी खोल असेल तेवढं लांबून विसर्जन केलेलं होतं. पण ते पाणी खाली खाली सरकत गेलं तर मूर्त्या अशा उघड्या पडल्या. म्हणून विसर्जन करताना नेहमी होडीमध्ये बसून लांब खोल पाण्यामध्ये विसर्जन करत जावं. इथं पण एक छोटासा व्हिडिओ शूट केला मी. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, असे एक छोटंसं व्हिडिओ शूट केला, त्याच्यावर गाणं टाकलं मी.
चंद्रभागा, चंद्रभागा नदीमध्ये
आणि मनसोक्त पाण्यामध्ये उभी राहिली, इकडे तिकडे फिरले.
पाणी खूप आलेलं चंद्रभागा. पाणी इथपर्यंत होतं, वरपर्यंत, म्हणजे पायरीवर गेलो होतो, तर आता इथपर्यंत आले.
पाण्यामध्ये खूप छान वाटत होतं, थंड पाणी होतं आणि जरासं घाण कमी होती, नाही तर पाणी खूप आटल्यानंतर खूप पाणी कमी झालं, खूप घाण दिसतं आजूबाजूला, कारण खूप लोकं येऊन गेलेले असते, त्याच्यामुळं करतात स्वच्छता म्हणे.
भिजून वगैरे गेले पाण्यामध्ये. भरपूर पाणी आहे आणि गर्दी पण भरपूर आहे.
पण आज तरी बरं होतं, तरी पाणी भरपूर असल्यामुळे.
दर्शन वगैरे झाले आता,
आणि चंद्रभागेला जेव्हा पाणी भरपूर असेल ना तेव्हाच येत जावा खाली दर्शनाला.
रांगेत लागले.
इथे एक बाई होती, ती खूप काहीतरी अशी खरडत होती. मग तिच्या जवळ गेलं आणि विचारलं, तुम्ही काय शोधताय? ती म्हणली पाणी खूप होतं, मग लोकं इथं पैसे टाकलेत म्हणली आणि हुडकते म्हणली. ती खूप अशी खणली, म्हणजे दगडं वगैरे आजबाजूबाजूला करत होती. पण शेवटी माझ्यासमोर तर तिला एक रुपयासुद्धा नाही मिळाला. पण तिला एक आशा होती की चला 10 रुपयाची एखादी नाणी सापडेल किंवा एखादा रुपया मिळेल, पण तिला मिळालाच नाही. ती खूप शोधली, शेवटी ती उठून गेली. मला पण ते कुतूहल वाटत होतं की लोकांना कशी आशा असते, हातपाय चांगले, सगळं चांगले, कामं करावे लोकांना असे वाटत नाही. अशा प्रकारे लोकं पैसे एक एक रुपये शोधत बसतात आणि थोडंसं कष्ट केलं, काम केलं तर पैसा मिळू शकतो आपल्याला.
कुठं काय पण दिसेना.
चला मग इथं मी परत पाण्यामध्ये आले, मनसोक्त आणखीन पाण्यामध्ये फिरले. मला किती व्हिडिओ काढू वाटायला लागलं, पाण्यात फिरू वाटायला लागले, खूप छान वाटायला. होडी होती, होडीमध्ये वाटलं होतं एक फेरी मारावं, कारण गेल्या वेळेस मी आलते त्याला पण खूप दिवस झालं, त्यावेळेस होडीमध्ये एक फेरी मारून आले होते, होडीमध्ये बसून फेरी केली. पण ह्यावेळेस उशीर होत होता, सोबत मूर्त्या पण होत्या. जाऊ द्या म्हटलं, नको उगीच त्याला धक्का वगैरे लागेल म्हणून थोडंसं व्हिडिओ काढले. दर्शन तर खूप छान झालं आमचं. पायावर, विठ्ठलाच्या पायावर माझं नतमस्तक केलं, कारण खूप वर्ष झाले होते मी विठ्ठलाला पाहून.
नदीमध्ये पण मग खूप फिरलो इकडे तिकडे, भरपूर वेळ, अर्धा तास फिरलो नदीत. मंदिर वगैरे पाहिले, जेवण वगैरे केलं आणि शेवटी मग ST स्टँडवर आलो आणि STमध्ये बसलो आणि सोलापूरला निघून आलो. तर अशा प्रकारे प्रवास झाला पंढरीचा.